नमस्कार. आज आपण Golden Sparrow Consultancy च्या ज्या आर्थिक सेवा आहेत ना, त्यावर जरा बोलूया. त्यांची वेबसाईट आहे, तीच आपण माहितीसाठी वापरली आहे. आपला उद्देश काय आहे की नक्की कोणत्या सेवा आहेत, कशा उपयोगी ठरू शकतात गुंतवणुकीसाठी, हे सगळं जरा समजून घेऊया. सुरुवात कुठून होतीये त्यांच्याकडे?
हम्म, सुरुवात अगदी बेसिक आहे. म्हणजे शेअर बाजारात यायचं असेल तर डीमॅट अकाउंट लागतं, तर ते उघडण्याची सोय आहे आणि त्यांच्या वेबसाईटवर लिहिलंय की ते आयुष्यभर मोफत आहे. आणि अर्थातच स्टॉक ब्रोकिंग पण आहेच, म्हणजे शेअर्स घेणं, विकणं.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट शेअर्स. पण समजा कोणाला हळूहळू नियमित गुंतवणूक करायची असेल तर तसेही मार्ग असतीलच ना?
हो हो नक्कीच. त्यासाठी एस आय पी आहे ना, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. म्हणजे दर महिन्याला ठरलेली रक्कम म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायची. ही पद्धत खूप लोकप्रिय आहे बरं का.
हां, शिस्त लागते त्याने.
अगदी. आणि विशेषतः लाँग टर्ममध्ये संपत्ती वाढवण्यासाठी चांगली आहे. आणि हो, ते डिमटेरियलायझेशन पण आहे, म्हणजे जुने कागदी शेअर्स असतील ना, त्यासाठी त्यांच्याकडे गोल प्लॅनिंग म्हणजे ध्येय नियोजन सेवा आहे. समजा घर घ्यायचं आहे, मुलांचं शिक्षण आहे, तर त्यानुसार प्लॅन बनवायला मदत. आणि मग अनपेक्षित गोष्टींसाठी म्हणजे जनरल इन्शुरन्स, गाडीचा वगैरे, आरोग्य विमा, जीवन विमा.
अच्छा, म्हणजे विम्याचे पण बरेच प्रकार आहेत.
हो, म्हणजे फक्त पैसे गुंतवा असं नाही, तर पूर्ण आर्थिक आरोग्याचा विचार दिसतो इथे.
हे सगळं एकत्र बघता अजून गुंतवणुकीचे काय काय पर्याय दिसले?
आहेत ना, जसं नवीन कंपन्यांचे I P O येतात, त्यात गुंतवणूक करता येते.
हम्म हम्म
आणि कॉर्पोरेट फिक्स्ड डिपॉझिट्स पण आहेत, म्हणजे कंपन्यांचे एफ डी.
बँकेच्या एफ डी सारखं?
हो, तसंच काहीसं, पण यात कदाचित परतावा थोडा जास्त मिळू शकतो. अर्थात जोखीम पण थोडी वेगळी असू शकते, नाही का?
बरोबर. आता हे तर झालं सामान्य गुंतवणूकदारांसाठी. पण समजा कोणी अनुभवी असेल किंवा मोठ्या रकमा गुंतवायच्या असतील, त्यांच्यासाठी काही वेगळं आहे का?
आहे आहे. त्यांच्यासाठी पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिस आहे, पी एम एस म्हणतात त्याला. यात काय होतं की व्यावसायिक तज्ज्ञ तुमची गुंतवणूक थेट सांभाळतात, पण हे सहसा मोठ्या रकमेसाठी असतं.
अच्छा.
मग आहेत अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट फंड्स म्हणजे ए I F. हे जरा वेगळे फंड्स असतात, म्युच्युअल फंडांपेक्षा थोडे हटके, म्हणजे स्टार्टअप्स, रिअल एस्टेट अशा ठिकाणी गुंतवणूक करतात.
हम्म म्हणजे यात धोका आणि परतावा दोन्ही जास्त.
बरोबर, शक्यता दोन्हीची असते.
आणि ते एल एम एफ आणि सीफ म्हणून पण काहीतरी होतं, ते काय नक्की?
एल एम एफ म्हणजे लोन अगेन्स्ट म्युच्युअल फंड्स. तुमच्या म्युच्युअल फंडवर कर्ज मिळतं.
अरे वा, म्हणजे गुंतवणूक मोडायची गरज नाही.
अगदी. आणि एस I F म्हणजे स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड. हे खास एच एन I लोकांसाठी असतात, म्हणजे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स.
अच्छा, म्हणजे श्रीमंत गुंतवणूकदार आणि संस्थांसाठी.
हो. तर या सगळ्यावरून काय दिसतंय की अगदी नवशिकांपासून ते मोठ्या गुंतवणूकदारांपर्यंत सगळ्यांच्या गरजा कुठेतरी पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे.
आणि निर्णय घेण्यासाठी मदत म्हणून?
हो, त्यासाठी मार्केट रिसर्च विश्लेषण सेवा पण आहे, म्हणजे अभ्यास करून माहिती देतात.
छान, म्हणजे बऱ्यापैकी विस्तृत सेवा दिसतायत.
तर या सगळ्या माहितीचा आपण अर्थ कसा लावू शकतो? एकंदरीत काय चित्र उभं राहतंय?
अ, मला वाटतं एक गोष्ट स्पष्ट आहे की Golden Sparrow एकाच ठिकाणी बऱ्याच आर्थिक गरजांसाठी सोल्युशन द्यायचा प्रयत्न करते. अगदी डीमॅट अकाउंटसारख्या मूलभूत गोष्टींपासून विमा, गोल प्लॅनिंग आणि मग P M S, A I F सारख्या ॲडव्हान्स सेवांपर्यंत.
हं, म्हणजे एक व्यापक दृष्टिकोन दिसतोय.
हो, त्यांची रचना अशी दिसते की गुंतवणूकदाराच्या प्रवासात प्रत्येक टप्प्यावर ते काहीतरी देऊ शकतात.
म्हणजे वन स्टॉप शॉप सारखं काहीतरी सगळ्या आर्थिक गरजांसाठी. हो, साधारण तसं म्हणायला हरकत नाही. म्हणजे विविध प्रकारच्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
बरोबर आहे.
जाता जाता एक विचार आला मनात, त्यांच्या सेवांमध्ये फायनान्शियल हेल्थ चेकअप असं पण काहीतरी आहे.
अच्छा.
हो, तर प्रश्न असा आहे की ही फक्त त्यांची एक सेवा आहे की खरं तर नियमितपणे आपल्या आर्थिक आरोग्याची तपासणी करणं ही एक सवयच असायला हवी प्रत्येकासाठी?
हम्म, जसं आपण शरीराचं हेल्थ चेकअप करतो तसं.
अगदी. विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?